नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही पाठीमागं अर्थात जे शेवंती पीक पाहताय, तर शेवंती पीक आपण रिकटिंग केलेलं आहे. मॅग्ना ऑरेंज जात होती, ते रिकटिंग केल्यानंतर चांगल्या पद्धतीमध्ये ग्रोथ आहे, वाढ आहे आणि फुटवे पण आहेत. आता काही शेतकरी म्हणतायत लाईट लावली पाहिजे, तर आपण या ठिकाणी लाईट लावली नाही. थोडंसं पर्सनल इश्यू आहे हा, कारण थोडंसं MSCBचा प्रॉब्लेम इथे या ठिकाणी जास्त आहे, त्यामुळे लाईट लावणं मला या ठिकाणी शक्य नाही झालं. पण मी आपलं करण्याचा एक प्रयत्न केला की कशा पद्धतीने सक्सेस करू शकतो. तर बिगर लाईटमध्ये आपण या ठिकाणी शेवंती चांगल्या पद्धतीमध्ये आहे. तर आज चांगल्या पद्धतीमध्ये दव धुकं पडलं आहे, तर दव धुकं चांगल्या पद्धतीमध्ये आहे. या ठिकाणी पूर्णपणे पाणी पाणी झालेलं आहे. त्याच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे, कारण थोडंसं नॉर्मली करपाचा प्रादुर्भाव हा जाणवत आहे किंवा जाणवू शकतो. दवधुकं आहे तसं आणि एक काळा मावासुद्धा, कारण थोडंसं वातावरणामध्ये थंडपणा, हीट आहे, तर या ठिकाणी महत्त्वाची जी फवारणी आहे ती फवारणी करणं गरजेचं आहे. तर फवारणी करताना या ठिकाणी साध्यात साधं आपलं या ठिकाणी रोगर वापरणं गरजेचं आहे. तर रोगरमध्ये आपल्याला या ठिकाणी गॅस पॉयझनसाठी या ठिकाणी फॅन्डल प्लस किंवा फॅन्डल जरी असलं प्लेनमध्ये तरी चालणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या. म्हणजे रोगार प्लस फॅन्डल प्लस हे काळा मावा पिवळा मावा जो असेल, आळी पण असेल त्याला पण काम करा. आणि करप्यासाठी जर बोलत असाल तर करप्याला या ठिकाणी साध्यात साधं मेटलायजिकल असेल, शक्यतो मेटलायजिकल आता टाळण्याचं काम टाळा. त्याच्यापेक्षा आपण या ठिकाणी स्कोर कवच हे चांगल्या पद्धतीमध्ये काम करेल. तर स्कोर कवच एक आपल्याला फायदेशीर ठरेल. तर स्कोर कवच या ठिकाणी घेता येईल. स्कोर अर्धा mlने, कवच 2 ग्रॅमने. आणि या ठिकाणी स्टिकर कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे, कारण दवधुकं आहे. त्याचबरोबर थोडंसं या ठिकाणी सीवीडसुद्धा जाऊ द्या, म्हणजे बायोविटा असेल ते ह्या ठिकाणी जाऊ द्या, त्याचा फायदा आणि रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतील. कारण करपा आहे, वातावरणामध्ये बदलसुद्धा आहेत, घडीत रात्रीचं दवधुका असेल किंवा रात्रीचा थंडावा, दुपारचे हीट, त्यामुळे सीवीड जाऊ द्या या ठिकाणी, म्हणजे बायोविटा जाईल, करप्याला स्कोर कवच चांगल्या पद्धतीने काम करेल. ती महत्त्वाची जी फवारणी आहे ती या ठिकाणी करून घ्या. निश्चितच ही फवारणी चांगल्या पद्धतीमध्ये जे शेतकरी जे करतायत आणि करत आलात म्हणजे त्याचा फायदा त्यांना होत आहे. निश्चितच याचे रिझल्टसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतील. निश्चितच ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.